हाय गाईज, तर वरठा ब्रदर्समध्ये तुमचं स्वागत आहे. वरठा अँड ब्रदर्स. तर आज अं, हा संडेचा दिवस, फायनलचा दिवस. तर आज आम्ही चाललेलो YouTube प्रीमियर लीग बघायला मनोर या ठिकाणी.
आमच्या ब्लॉगमध्ये तुझं स्वागत आहे. लक्ष्मी, हाय कर. आमचा चॅनल नवीन आहे, काय बोलशील? I love you. Preeti, मग ब्लॉग टाकणार हो.
हे नक्की काय?
प्रीती, काय बोलते, काय बोलते?
हा. काय आम्ही
कसं वाटतं? आपण हरलो, आम्ही नाही.
आपण हारलो.
काय यार, काय नाही, हारजीत होते.
सो जरासा
माझा पण, मी पण जरा आउट ऑफ फॉर्म होतो.
यार काय म्हणजे कालच गेलेत जमा होतं, पण जाऊ दे आता काय.
संघासाठी यावं लागलं. काय बोलते?
काय अं, आता हारलोय तर आम्ही जरा चाललोय जरा पार्टी करायची करायला.
चिल. हो, पार्टी. आज आम्हाला प्रीती पार्टी देते, आईस्क्रीम, डायरेक्ट आईस्क्रीम.
नाही.
ए नाही काय, हा ब्लॉग मध्ये तर हो बोल पागल.
हा हा हा. हा हो, आईस्क्रीमची पार्टी.
हा हो,
अरे पण त्याला किती वेळ अडवला.
सहा या धावसंख्येवर.
दोन नंबरला राहण्यासाठी दोन तीन
ओढा माणूस काला ना माझी जोडीला फोटो घेस.
तर आमच्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आम्ही ब्लॉग बनवतो वेड्या.
हा बनव ना.
हा, तर काय बोलशील आमच्या ब्लॉग?
चालेल ना,
आमचा चॅनल पण नवा आहे, काय बोलशील?
आपले प्लेअर मॅच लागली कंटिन्यू.
तर तुम्ही माझ्या मत तर
VARTHA BROTHER'S, VARTHA BROTHER'S चॅनलचं नाव.
हा चल, वरठा साहेबांचा
वरठा साहेबांचं हे, वरठा साहेब.
वरठा साहेब, वरठा साहेब मी वरठाच नाही सांगा.
हा हा चालेल. हो
तर वरठा चॅनलमध्ये आपण पहिल्यांदा भेट घेतोय आणि माझ्याकडून त्याला खूप सपोर्ट आणि कधी बोलवलं त्यांच्यासाठी व्हिडिओसाठी ना तर मी नक्की येईन.
ओके.
हां, आवर्जून कधी पण कॉन्टॅक्ट कर, कधी पण येऊ शकतो.
यावेळेस टेक तमाशा टेक, रितेश पाटील ऑन फायर आलाय सरळ चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार.
आणि आपला भाऊ यांच्यासाठी पण आपण कधी पण नक्की आहो. आणि
एक डायलॉग डेंजर भेंड्याचा
ए वाडघो, ए वाडघीन वाडघो नको सांगू, अजून तर नवा हो नट्टाय गेलो ना तर नवे पोरीना पटवीन.
पटवलीस. तर हॅलो गाईज, आता तुम्हाला भेटवतो आमच्या महेश उंबरसडा मित्राला.
आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा महेश. महेश, तुमची टीम एक नंबरला आहे, काय बोलतो?
काय बोलू, फार मस्त वाटत आहे यांचा.
पण तुम्ही एक नंबरला गेलेस कसे काय?
गेलं ना, जिंकून गेलं आम जिंकून गेलं आमची.
अं, जिंकून जिंकून गेले आम्ही.
तुम्ही जिंकल्यास कसं काय?
जिंकून आम्ही एक नंबरला गेला.
तुम्ही जिंकल्यास कसं काय?
मारून धावून.
जिंकले म्हणजे मारून ना, फिल्डिंग पण चांगली आमची झाली, तुमच्यापेक्षा
हा
हा.
जास्ती झाली.
पा- हा
नाही, आता याला तुमच्या टीम मध्ये नेक्स्ट टाइम.
अं, तुम्ही मला रिटर्न नाही केला, त्याच्यामुळे तुम्ही हरलस.
मी कुठं रिटर्न झाला? मी पण दुसऱ्या टीममध्ये होतो.
अरे यार.
यांच्यामुळे आम्ही जिंकले आणि फार मस्त कॅच घेतला.
किपरिंग भारी केली.
हा,
अक्का कॅच सोडले.
बोली किती लावली तिची बारात?
बोली पन्नास रुपये काय?
दरेक कॅचवर पन्नास रुपये.
ब्लॉग बनवतो ब्लॉग मी.
कोण तुझे चष्मा तो नमा बनव.
चष्मा होता माझा, ब्लॉगर मी. तर आमच्या ब्लॉगमध्ये, VARTHA BROTHER'S ब्लॉगमध्ये पहिल्यांदा आपले धर्मादा आले. धर्मादा काय बोलतो?
अं, बोलण्यासारखा तर आपले जवळ दोघा पाय पण काहीच नाही राहिला आहे.
दोघं पण हरेला हो.
हा, दोघं पण हारेलोच आहो, पण पुढच्या वर्षी आपले दोघं पण तुम्ही दोन नंबर आपले, तुम्ही एक नंबर घ्या, आम्ही दोन नंबर घ्या, असे आपले
एक टीम मध्ये, एक टीम मध्ये नित्या आहे ना.
तसाच सांगशील तो.
आपले जिंकेला होतं, काय सांगशील
आपले जिंकेला हो ना तर अ, एक नंबरची ट्रॉफी तुम्ही घ्या, दोन नंबरची आम्ही घेतो हो.
हा, दोन नंबरचे आम्हाला द्या,
ना? पैसे पैसे
हा, पैसे पण घ्या तुम्ही.
पैसे आम्हाला देता?
तुम्हीच घ्या, म्हणजे दोन नंबरचे आम्हाला द्या पैसे, पण एक नंबरचे तुम्ही घ्या असं.
अच्छा, ओके ओके, चालेल चालेल चालेल.
हा, तर आम्ही अ, जिंकलो हो. ही अ, कलाकार प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस त्याचं एक नंबरचं मानकरी अ, अविनाश
अविनाश गोविंद
गोविंद, हा, दोन नंबर सूरज जाधव.
गोविंद आणि पार्टनर काय रे तुझा, सूरज जाधव.
सूरज जाधव. हा
आणि दुसरा नंबर आमचा धर्मा बेलकर ना मी आर्यन इलेवन,
हा,
हा
ते आमचा अ, दुसरा नंबर आलेला आहे.
आणि तिसरा
बाकी तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवजल का यांचा त्यांचा नंबर आला ना काय ते खोटा आहे आखा या आहे ना यो ब्लॉग,
हा लाईव्ह मध्ये दाखवतो आम्ही. हा,
हकीकत ये आहे.
हे हकीकत, हे ब्लॉग मध्ये सगळी हकीकत तुम्हाला माहित पडत.
ये हकीकत आहे.
हम्म
तर हे आम्ही
तर नित्या, आपला चॅनल नवीन आहे, VARTHA BROTHER'S channel नवीन आहे, तर काय सांगशील आपल्या चॅनलसाठी काहीतरी दोन एक शब्द?
एवढी चांगली न्यूज चांगली आहे यावर तर समजा आता अ, वट काय VARTHA VARTHA BROTHER'S channel subscribe तर नक्कीच करायला पाहिजे.
BROTHER'S
ना, नक्कीच सपोर्ट पण करा, कारण अं, पुढच्या वे- वेळेस पण असाच भरतीच मारू.
हम्म. आम्हीच नंबर घेऊन
हा,
आपलेच, आम्हीच नाही, आपले आपले आपलेच नंबर घ्यायचा.
आपले तुम्ही आम्ही तर यो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा ना भावाला सपोर्ट करा बस.
हा, चालेल चालेल.
नाही, ये चॅनल से ऍक्टिव्ह रे.
नाही, हे सगळा चांगला त्या खरा होता,
हा
खरा हा लाईव्ह दाखवत ते खोटा.
हा खरा होता. लाईव्ह दाखवलं त्या सगळा खोटा आहे.
हा.
हे ब्लॉग मध्ये तुम्हाला त्या खरा काय माहित पडेल.
Okay, bye bye.
चलो, Bye bye.
तो गाईस, आपले भरत दादा, प्रकाश दादा, मनोज दादा, काय बोलता मनोज दा, भरत दा?
हाय हाय, आम्ही जिंकलेले आहेत आणि आमचा दोन आमचा दोन नंबर आहे.
आपला आमचा एक, तुमचा दोन आला आहे. हा हा सगळा हे ब्लॉग मध्ये सगळ्यांना हकीकत पता चालेल का एक नंबर ना दोन नंबर कोणाचा आहे? तीन नंबर, चार नंबर नाही होता ना?
नाही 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 नाही.
हा, ओके, चालेल ना. उत्कृष्ट फलंदाज भरतदा, हिटर बॅट.
हिटर बॅटमॅन. आणि आमच्यातला ना चॅनलला सबस्क्राईब करा.
पूर्ण व्हिडिओ पहा हा ना. काय सांगशाल अजून?
ओके ओके ओके
तुमचेच वरठा आहेत, आपलेच आपलेच वरठा आहेत.
ओके या या.
हा, तर आपला नवीन चॅनल आहे किरणदा, सपोर्ट भेटेल का?
हो, नक्की नक्की. माझ्याकडनं तर खूप सारा सपोर्ट असेल. माझ्या भावासारखा मी सपोर्ट करेन, नक्की करेन, नक्की करेन, नक्कीच करेन.
भाऊच आहे वरठा, वरठा भाऊच.
तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सपोर्ट करा, सहकार्य करा, कारण की हा नवीन चॅनल आहे, जरा तुमच्या सपोर्टची गरज आहे.
यांनी.
क्या बोला तूने?
भरत्यामध्ये नाही तो शिक्षकला जावं लागेल. अजून एका विकेटला.
आपल्या यंदाच्या YouTube कलाकार प्रीमियर लीग मध्ये जे संघ उपस्थित झाले होते त्यांच्या संघ मालकांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात येत आहे.